खाली टाकल्यावर खात नाहीत का?
हम्म.
नाशित असते लय.
हम्म.
आणि ते घरात भुसकावर ठेवायचं.
ते भुसं खात नाहीत ते.
मग ते त्या- त्याने उंदरे होते ना पण.
ते उन्हाळ्याचं खात्यात मग.
ते इथं बाहेर ठेवा पत्र्यात, ते आतल्या चांगल्या याला उंदरं लागते ना.
गोंधळ.
दोघीला एकत्र बांधायचं ना ते बाई. घर घर घर. बाजरी घातली वाळायला, आणली काढून. एवढी जीवाची आग आग झाली सकाळी सकाळ सकाळ उन्हात. आणि आता इथं वाळू घातली. दोन दिवस हिला इथं वाळून द्यायचं आणि मग बघू हे करायचं. तर चांगली बाजरी झाली मस्त, पण आहे ना भिजलेली नाही, बिलकुल भिजलेली नाही, काही नाही, त्यामुळे टेन्शन नाही. ती थोडी खराब आली बघा. ऐ ग, याला मात्र म्हणतात, मात्र मात्र म्हणजे माती आलेली. थोडं खाल्लं बुडाचं जे राहतं ना त्या ती एक गोणी आणि ही एक गोणी. तर ही बाजरी धुवा लागती. आणि बाजरीचा एक विशेष गुण झाला म्हणजे ह्या वर्षी भिजली नाही बिलकुल पावसाने, पण वल्ली होती, वल्लीच काढावं लागली, निघलीच नाही. लय वेळ, किती दोन अडीच तास खळं चाललं होतं, बाजरीच निघाना. आणि मग आणली, आता वरल्या घरी आलो, ते खाल्लं घर ते जावाचं. आणि हे वरलं घर तर आमचे असे वाळ दगडाचे घर आहेत आमच्या गावाला. आणि टाकली इथं आता दोन दिवस याला वाळून देते. दोन दिवस चांगलं ऊन दिलं उपणून हे करून. उपणायसारखं काही नाही आहे, पण तरी आपलं उपणावा. आणि गोण्या टाचून तशा नऊ गो नऊ साडेनऊ गोण्या झाल्यात, पण टाचून हे करून सात आठ होतील ना असा अंदाज, सात होतील सात वाळून चिळून. एक गोणी हरतीच त्याच्यात. आणि लई दमले माणूस, बापरे. पहिल्यासारखं काम होत नाही आता, काही नाही. आपण म्हणतो करीन करीन, पण नाही करू शकत, होतच नाही. डोंगर बघितला किती जवळ, काय पडलं का दगड. हे का आमची इथं संडास बाथरूम कसे बांधलेले आहेत ना, कसे आहेत. सरकारने संडास दिले, पण त्याचा उपयोग असा आहे आमचा. भांडं बिंडं फोडून हे केले. डोंगर बघा किती जवळ आहे, तुम्हाला दाखवते. सगळीकडून डोंगर डोंगर आहे.
बराच वेळ झाले.
आम्ही गेलो की गेलो काय.
नाही नाही, झोपलेले होते ना लय वेळ. तुम्ही गेल्यावर होतं लय वेळ झोपलेलं, त्याला वाटलं इकडे येईन काय नाही. मग मी तिकडं पलीकडं बाज वडली पलीकडल्या पत्र्यात आणि ते जाऊन बसले. आमचं एक बेवडं आहे, काय करतात ते बारकादीर दारू पितं असंच त्याला हे येतं फेबरं. तर घातली बाजरी वाळू. आणि आमच्याकडे ती प्रथा आहे, बाजरी आणली ना तर आधी बैलाला घास चारायचा. आता ह्याची याचं काय करतात, पहिलं दळण जर दळून आणलं ना तर देवाला मलिदा करायचा पहिल्या भाकरीचा आणि मगच आपण खायची. आधी देवाला मलिदा करायचा. तर आम्ही नव्हतो ना तर सासूबाई करायची. ह्या वर्षी काही हे नाही, घरी केली पण काही नाही, घरी करा कुठं करा एकूण एकच होतं आहे. तिकडं काम बुडतं आहे, हे होतं आहे, इकडं बी हे तिकडं कामाची बुडणूक, इकडं बाजरी पाहिजे. उगा आता ते निमित्त म्हणून ही निघले तर बाया लावून काढावं लागली असती. अशी पण बाया लावून काढली पण म्हणजे येणं झालं नसतं, असं झालं असतं. अशी पण बायाच लावून काढली, एवढी घरी काय निघली नसती. बाजरीने अंग खाजत्यात लई लई अस्वलं होते आमचं तर. खाजतानी काढताना नाही खाजले, पण उपण्याला पण काढताना उपण्याला म्हणतात. का चारा आणलाय आजाना त्याने, उपण्यातून काढताना अंग खाजलं. आली आमची शुभांगी सायकलवरून शाळेतून. लांब जावं लागतं दोन तीन किलोमीटर शाळेत लेकरायला. म्हणजे सातवीपर्यंत शाळा आहे आमच्या गावात आणि नंतर लांबच जावं लागतं. आली का? आज शाळेचा ड्रेस नव्हता काय? चार्जिंग वरली का रे ही? नाही का?
तर बसलोय निवांत. आता उद्याच्याला पित्र, तर पित्राचं म्हणलं चला आता जाऊ द्या, पित्र होतील. सुतक फिटलं आज आणि पित्र होतील उद्या, मग शनिवारी किंवा रविवारी येऊ गावाकडं. बाई गावात गेले बाई आता, बाई एकट्या गेले का? बारकी दिराची पोरगी आहे. इकडं गाव आहे इकडं आमचं, इथं स्टँड आहे पुढं आणि स्टँडला जवळच आहे घर. असे सगळे सा शाळेतून येतात लेकरं. आता बघा सातवीचे लेकरं, सातवीपासून पुढे आहे ना, तू सातवीला आहे ना यंदा?
आठवीला.
आठवीला आहे. गेल्या वर्षीपासून जाते का?
गेल्या वर्षीपासून नाही, गेल्या वर्षी इथं होते.
सातवी आहे की इथं?
हा.
चला फुई काय करते बघू.
कोण?
फुई येते ना बाई, पमा गेली चारा आणायला. तू कुठं चालली मग? हे झोपलं बाई इकडून. इथं आत्याचं घर आहे, तिथं आमचं.
काय चाललंय?
काय चालायचंय?
हा, जेवण करीत होतं ना.
जेवायचं आले. नाही बाई, मला गु उपवास आहे आज, गुरुवार. गुरुवार आहे गुरुवार. आका कुठे गेल्या?
बस मग आणाला.
म्हशी आणायला. फुई कुठे गेली फुई?
कवा आला?
दोन चार दिवस झाले आले.
दोन चार दिवस तुला तर आज नजर पाडा.
मी आलेच नाही वर. बाजरी काढी दोन दिवस तिकून तिकडं, तिथून दोन तीन दिवस वाळेली आणि काढली ना आली तेव्हाच इकडं वर आली वरल्या घरी.
हा
तिकून तिकडं मग जायला बरं म्हणतं. एक दिवस तर रानातच राहिले मावशीपाशी.
हा
ये आणि जा जा मग.
असं ठेवलं पुरं थोडी का.
आली का शाळेतून? आली. काय चाललंय मग अभ्यास?
चल जेवण कर ना. होय, जेवण कर ना बाबू. आज तू एकलाच आला पोरी.
राहत नाही गेली?
आता चालेल.
हा पाच वाजले. आणि तू काय करते? कुठं जाऊ? मला वाटलं मला म्हणती जाना. काय करते का तू? हम्म, ह्या आत्याचं घर आहे आमच्या. आत्याबाई चाललाय स्वयंपाक बघा. कुठं कोण आहे व्हिडिओ काढ.
कोण नाही बघा स्वयंपाक म्हातारे माणसं. चपाती कशी फुगली टम. शेगडीवरती स्वयंपाक चाललाय बघा, टम चपाती फुगली. तुम्हाला दाखवू का? म्हातारे माणसाच्या चपात्या कशा रस भरीत राहतात. कुणाला जायचं? सोनूला होय का पप्पूला?
पप्पूला.
कुठं जायचं त्याला?
तू गेलेला सकाळ धरून काही खाल्लं नाही. मला होतंय दवाखान्यात, मला येतो जाऊन आला आणि तसाच गेलाय डिझेल घेऊन. मग आता जर आला तर म्हणलं मला वाढेल.
कितवीला आहे शाळेत? आठवीला. आणि बारका
दहावीला
पाहतोय पाहिजे.
कितवीला आहे?
सहावीला का काय रे?
सहावीला आहे.
सहावीला.
पोरगी सगळ्यात बारीक आहे ना?
मोठी
दिदी होय.
दीदी मोठ.
ती यंदा दहावीला आहे, दहावीला आहे.
हां.
हा.
ती दहावीला आहे यंदा.
असे दगडाचे घर आहेत आमच्या इकडे, दगडाचे बांधलेले पहिले. आणि याला म्हणते सलूत. बरं झालं हो. ह्याच्यात <laughs> याच्यात पापड्या असतात आहे ना ग फुई?
हा.
हे असा सलूद आहे, सलूद. हे असा टांगून ठेवायचा. ओलकाचं करायचं, ओलकाचं म्हणजे पापड्या कुरडया करायच्या. आणि पहिलं डिक्की असं काही नव्हतं, डबे डुबे जास्त, तर सलदात घालून ठेवायचं.
ते मस्त आहेत घेतल्यात ना बाई मॅम केली.
हां हा आता झालं ग, पण पहिलं नव्हत्या ना, सलदच होते ना.
पहिले नव्हते, पहिले सलद कणगुले कनिंग असायची.
सलद आणि त्या दाणे ठेवायला काय ग, कणिंग. हां, दाणे ठेवायला कणिंग असं आहे. तर चला थोडंसं आपला इकाडा तिकाडा घेतला. आ झाले सात आठ गोण्या.
बरी झाली.
सगळी बाजरीच होती ना?
हा, डुकरांनी येऊन तिथून एक पाच सगळी खाल्ली.
गोळ्या खिशात नाही तसंच राहते.
आम्ही जर दोन दिवस आलो नसतात.